नमस्कार मित्रांनो, Advika Cookingart YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे आंब्याचा मुरंबा. अगदी वर्षभर टिकणारा रसरशीत असा आंब्याचा मुरंबा कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण बघूया. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. दोन्ही कैरीचे पण सालं काढून घेऊया. कैरीची व्यवस्थित सालं काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पण कैरीचं सालं काढून घेऊ. दोन्ही पण कैरीची सालं व्यवस्थित काढून झालेली आहेत. या अर्धा किलो कैरी आहे, त्याच्यासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे बारीक करून. आता सगळ्यात अगोदर कैरी किसून घेऊया. खोबरं किसायच्या किसणीवरती आपण व्यवस्थित कैरी किसून घेऊ. दोन्ही कैरी आपण व्यवस्थित किसून घेऊया. कैरी आपली व्यवस्थित किसून झालेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. कढईमध्ये एक मोठा चमचा देशी तूप आणि थोडे खडे मसाले टाकून घेऊ. दालचिनी, लवंग आणि काळी मिरी थोडं परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये किसलेली कैरी ॲड करून घेऊया. आणि याला एक 5 मिनटं आपण परतवून घेऊ.
एक 5 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही कैरी आपली व्यवस्थित सॉफ्ट झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ ॲड करून घेऊया. आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि कैरी आणि गूळ एक 5 ते 10 मिनिटं आपण शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपण हे मिश्रण शिजवून घेतोय. आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियम हीटवरतीच ठेवायची. मिश्रण आपलं थोडं ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून एक 10 मिनटं आपण असंच मिश्रण शिजवून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा इलायची पावडर मिक्स करून घेऊया आणि मिश्रण व्यवस्थित हलवून घेऊ. 10 मिनटं जवळजवळ झालेले आहेत. 10 मिनटानंतर बघू शकता तुम्ही मिश्रण कसं ट्रान्सपरंट झालेलं आहे आपलं. मुरंबा आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. अजून एक 2-3 मिनटं आपण हे मिश्रण शिजवून घेऊया. 10 ते 12 मिनटानंतर बघू शकता आपला मुरंबा किती व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे आणि त्याच्यातलं पाणीही कमी झालेलं आहे.
मुरंबा आपला व्यवस्थित शिजला गेलेला आहे. रसरशीत असा कैरीचा मुरंबा आपला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून थंड करून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊ. बघा आपला कैरीचा मुरंबा किती छान झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.